मग पुढं काय होतं? जो नरकरी अज्ञान नाना परी पाखंड सेवन. खोटं बोलावं त्याला बी मर्यादा आहे. मर्यादा सोडून वागला की त्याला नरक नाही त्याच. हा, म्हणून नाना परी पाखंड सेवन जो न करी अज्ञान वैतरणी नदी माझी त्याशी पतन. पुय विणमुत्रान पूर्ण जी का, सगळ्यात घाण नदी त्या नदीमध्ये त्याला टाकलं जातं. रजस्वलेचा संपर्क करते स्नान शौचन आचरती पूय पूर्ण समुद्रांत घालती भास्कर निशापती जवसे. आणि ते सगळं त्यांच्या समोरच ते सर्व असतं आणि ते त्यांना शिक्षण घेत येतात पापी लोकांना. त्यांना त्यापासून काय त्रास होत नाही, त्यांना कसला वास सुद्धा जात नाही. का तर शेवटी ते देव आहेत.